श्री स्वामी समर्थ सर्व गोडताईंना स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. रविवार म्हणलं की सगळेच जण घरातले उशिरा उठणार आणि सगळ्याच कामांना उशीर होणार. सेम आज आमच्या इथं पण तसंच झालं. मी पण उशिरा उठले, सगळेच उशिरा उठले. उशिरा उठले की सगळे कामं लेटच होतात. त्यानंतर इथं उठल्या उठल्या पहिले आंघोळ वगैरे झाली, झाडपूस झाली. त्यानंतर देवपूजा करायला घेतली, देवपूजा पण झाली. इथं बहिणीची तर स्वामीची मूर्ती आहे, तिथून बघू शकता, अगदी छान आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सध्या बहिणीच्या घरी आहे. तर इथं देवपूजा वगैरे उरकली, नाश्ते पाणी झाले, जे ते ज्याच्या त्याच्या कामाने जिकडे तिकडे गेले. घरी तर सध्या मीच होते. इथं तुळशीला देवाचं पाणी वगैरे टाकलं, अगरबत्ती पण लावली. पहिले म्हटलं झाडांना पाणी टाकून घ्यावं, कारण की जर झाडांना पाणी सकाळीच लक्षात राहून जर नाही टाकलं तर दिवसभर ते झाडांचं पाणी टाकणं होत नाही. आणि इतकं इकडच्या कामामध्ये लागलं की ते झाडांना पाणी टाकायचं काम ते राहून जातं तर राहूनच जातं. त्यासाठी ते पहिले टाकून घेतलं. त्यानंतर आता इथे केस वगैरे धुतले होते मी. आज ओल्या केसांनी देवपूजा केली. म्हणतात ना असं की ओले केस किंवा केस ओले असल्यावर सुकवून केस देवपूजा केली पाहिजे किंवा ओल्या केसांमध्ये देवपूजा केली नाही पाहिजे, तर पण आज असो मी केली. त्यानंतर इथं मॉर्निंगचं जे रुटीन आहे चेहऱ्याचं ते करून घेते. मॉइश्चरायझर लावलं. आता थंडीचे दिवस चालू आहे की मुंबईमध्ये सध्या मी तर मुंबईमध्ये एवढी काही विशेष थंडी तर काही जाणून येत नाही, पण गावाकडे भरपूर थंडी असते. तोंड उलायचा प्रकार किंवा अंग उलायचा प्रकार किंवा हात उलायचा प्रकार इकडं एक काही एक नाही, कारण की इकडं थंडीच नाही. जे पण मुंबईमध्ये राहत असेल त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असेल. तर इथं सनस्क्रीन वगैरे लावून घेतले. जरी मी घरी असेल ना तरी पण मी ना मंगळसूत्र, कानातले टापटीप व्यवस्थितच राहते. जरी गाऊनवर जरी असले किंवा नाईट कपड्यावर जरी असले ते माझी मला छान वाटतं. त्यानंतर आता स्वयंपाकामध्ये इथं वांग्याचं भरीत बनवून घेणार होते. वांगे जसे की इथं परतून घेतले मी अशा पद्धतीने. गॅस ते जी चाळणी असते का तिथं माझ्याकडे नाही भाजायला, तर मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून एक 20 मिनटं वाफून घेतले, छानपैकी वाफले गेले ते. आता इथं शिटीमध्ये चूल वगैरे कसे चालले, तर चुलीत जर वांगे टाकून जर भाजले तर ते अगदी छान पद्धतीने भरीत होतं. त्यानंतर रात्री मी गाजराचा हलवा बनवला होता. आता सकाळी सकाळी गोड खाऊ वाटलं तर तो गरम करून घेतला, तो पण थोडा खाल्ला. त्यानंतर इथं गवारीची भाजी छानपैकी बनली आहे माझी, बघू शकता. अधूनमधून गवार खाणं पण शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. गवारची भाजी वगैरे बनली. त्यानंतर इथं भरीत पण माझं बनलं आहे, बघू शकता. आणि हो, आज सकाळीच पोळ्या मी लवकर करून घेतल्या, तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आता फ्रीजमध्ये कधी काय फ्रीजमध्ये पाठीमागं म्हणजे पाठीमागं वस्तू ठेवल्या का त्या पाठीमागं राहून जातात आणि समोरच्या वस्तू समोर दिसतात. अशा पद्धतीने दोन कटोरे निघले. एकामध्ये दही होतं आणि एकामध्ये बटाट्याची चटणी होती थोडीशी. आता तिला खूप दिवस झाले ती टाकून दिली, पण दही तर मी काढून घेतलं. त्यानंतर आता सगळं अर्धनिर्ध काम तर सगळं आवरलं गेलेलं आहेच. आता किचन ओट्याची बारी आली. किचन ओटा छानपैकी पुसून घेतला. माझा स्वयंपाक झाल्यावर रोज तेच असतं, किचन ओटा वगैरे गॅस वगैरे पुसून घ्यायचा. त्यानंतर सगळं इथं आवरलं. आता थोडीशी भांडी होती, ती भांडी वगैरे सगळी घासून घेतली. पण अधूनमधून मला फोन चालूच राहतात, तर व्हिडिओच्यामध्ये मला हे फोन आले का खूप चिडचिड होऊन जाते. त्यानंतर इथं सगळं झाल्यावर दुपारच्या वेळेस बसले होते थोडं एक 5-10 मिनटं, तर माझं मिशोचं पार्सल आलं. इथं संक्रांतीसाठी मी मागवली होती 500 रुपयाची साडी. इथं बघू शकता तुम्ही. तुम्ही म्हणता ताई रेट सांगून दिले, हो 500 550पर्यंत आहे. छान आहे. याच्यावर व्हिडिओ पण मी बनवले आहे.
यूट्यूबला टाकले पण आहे मी, तर ते पण तुम्ही बघू शकता. छानपैकी साडी आली. त्यानंतर मी इथं एक आयब्रो पेन्सिल पण मागवली होती. ॲक्च्युली आयब्रो पेन्सिलचं झालं असं की बघताना ती मला एक दिसली, पण आल्या त्या दोन मात्र. आता हे काय भानगड आहे काय माहीत नाही. तर इथं आयब्रो पेन्सिल पण, ही साडी मला वाटत होतं मी रिटर्न करून द्यावं, पण अजून बी मागं पुढं जीव चालू आहे. बहुतेक मी तिला रिटर्नच करणार आहे. तर इथं मी आयब्रो पेन्सिल बघत आहे. मिशोचं पार्सल आलं का पहिले माझं ते असतं की काय आलं काय आलं बघायला. तर इथं बघू शकता, खूप दिवसापासून मला ही आयब्रो पेन्सिल मागायची होती. ही आयब्रो पेन्सिल यासाठी की हिचा जो कंगवा जो आहे, कंगवा जो म्हणतो आपण, तिचा शेप जे आहे तो आयब्रो द्यायला खूप छान बसतो. इथं बघू शकता. तर मग आता हे वापस पॅकिंग करून ठेवून देणं. त्याच्यानंतर मग आता हाताला तर दम राहत नाही बघा. घरी जर असलं तर बिलकुल हाताला दम राहत नाही, फक्त आपण दिसतो घरी आहे म्हणून, पण त्या हाताला बिलकुल दम राहत नाही. आता दळण आणलेलं होतं, डबा तर एवढा काही घाण नव्हता घासायला, पण म्हटलं चल ठीक आहे, डब्यात पीठ वगैरे भरून द्यावा. त्यानंतर अजून फोन आला, म्हणजे दिवसभर या फोनांनी मला काहीच करून देत नाही. एवढं मोठं पीठ होतं, जेवढं त्याच्यामध्ये बसन तेवढं ठेवलं, भरून ठेवलं. त्याच्यानंतर जे गोणीत राहू दिलं, म्हटलं कसं ते वरचीवर मळून ठेवायला काम येतं. आता ते झालं, अजून दुसरं काम लागून गेलं. लगेच म्हटलं चला जाळं काढून घेऊ घरातले, आज घरी आहे, नाहीतर वेळ भेटत नाही. आणि महिन्याची 15 दिवसाला तरी घर साफसफाई केलंच पाहिजे आणि घरामध्ये जाळं ठेवणं पण चांगलं नसतं. आणि शिवाय मदतीलाही कोण नव्हतं, तर सगळ्या गोष्टी आज मलाच करावं लागल्या. ते झालं, त्यानंतर व्यवस्थित सगळी साफसफाई करून घेतली, घर वगैरे पुसून घेतलं. आता जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी 1-2 मिनिटाचा व्हिडिओ दिसत असेल तर पण अख्ख्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा. त्यानंतर बहीण आली, छानपैकी चहा वगैरे केली, मग संध्याकाळची वेळ झाली. चला आता स्वयंपाकाला वगैरे लागेन मी. आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल, तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करता. श्री स्वामी समर्थ. भेटूया एखाद्या.